दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पत्रकार दिनानिमित्त Nashik येथे भूमिका बहुउद्देशीय सामाजिक संस्था आणि स्वराज्य आंदोलन News चॅनलच्या वतीने आयोजित एकता सन्मान संमेलन 2025च्या भव्य सोहळ्यात दक्ष न्यूजचे संपादक करणसिंग बावरी यांना त्यांच्या उल्लेखनीय पत्रकारितेसाठी राज्यस्तरीय दर्पण पुरस्कार प्रदान करण्यात आला. महाराजा श्री अग्रसेन भवन येथे संपन्न झालेल्या या सोहळ्यात राज्यभरातील मान्यवर पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. दर्पण पुरस्कार हा पत्रकारितेतील प्रामाणिक, निर्भीड आणि प्रभावी कार्याची पोचपावती आहे. करणसिंग बावरी यांनी नेहमीच निर्भीड पत्रकारितेचा आदर्श ठेवत सत्य आणि निष्पक्षता यावर आधारित बातम्या सादर केल्या आहेत. त्यांच्या कार्याने समाजात सकारात्मक बदल घडविण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट मनोज पिंगळे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य ज्योती ठाकूर, भारतीय पत्रकार संघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष रवींद्र नेरुकर, तुरुंग अधिकारी वैभव आत्राम, उद्योजक संजय यादव आणि दादासाहेब इलकल आदी मान्यवर उपस्थित होते. करणसिंग बावरी यांना पुरस्कार प्रदान करताना मान्यवरांनी त्यांची पत्रकारितेतील कर्तव्यनिष्ठा, प्रामाणिकता आणि समाजाला दिलेले योगदान याचे भरभरून कौतुक केले. दक्ष न्यूजने प्रामाणिक बातम्यांच्या माध्यमातून लोकशाहीचा चौथा स्तंभ अधिक मजबूत करण्याचे कार्य केले आहे, असे गौरवोद्गार उपस्थित मान्यवरांनी काढले.
गेल्या 6 वर्षापासून आपण एकता सन्मान संमेलन आयोजित भूमिका बौद्धिक सामाजिक संस्था आणि स्वराज आंदोलन News चॅनल यांच्या वतीने बाळशास्त्री जांभेकर जयंती असो, त्याच्यानंतर शिक्षक दिन असो, असे वेगवेगळे प्रकारचे दिन आपण साजरे करून हा कार्यक्रम आयोजित करत असतो. यामध्ये प्रामुख्याने आपण पत्रकार, police, डॉक्टर, विविध संस्था, सफाई कर्मचारी आणि आत्मनिर्भर असल्या प्रकारचे पुरस्कार देऊन आपण लोकांना सन्मानित करतो आणि त्या पुरस्काराने इतरांना उत्तेजन भेटतं. पण मागच्या वर्षी ज्या लोकांना पुरस्कार आपण दिले ते ह्यावर्षी त्या लोकांना आपण देत नाही, दुसऱ्या लोकांना देतो, जेणेकरून त्यांची आणि पुरस्कार देत असताना आम्ही उठला सुटला कोणाला देत नाही, परंतु त्यांचे कामाची आम्ही पहिली शहानिशी करतो, त्यांचं काम कसं आहे काय आहे, आणि त्याच्यानंतरच असल्या प्रकारचे पुरस्कार आम्ही या ठिकाणी दरवर्षी घोषित करतो आणि इथून पुढे देखील ते असणार आहे.
सर, आजच्या या दिवशी आपण काय संदेश देणार?
आजच्या दिवसाला मी एकच संदेश देईन, का आपला प्रेस रिपोर्टर, पत्रकार आज पुष्कळ ठिकाणी आपल्या लोकांचे नावं एकदम कमी दर्जाला गेलेले आहे, परंतु शोधपत्रिका पत्रकारिता ही नव्याने सुरुवात व्हायला पाहिजे अशी माझी एक इच्छा आहे. मी स्वतः पत्रकार आहे, एका संस्थेचा अध्यक्ष पण आहे, परंतु मला निश्चित माहिती आहे माझे Nashik च्या आणि महाराष्ट्राचे सगळे पत्रकार हे निर्भीडतेने काम करतात. आत्ता सरांनी सांगितलं काही पत्रकारांचे जीव पण गेलेले आहे, त्यांनी आपला स्वतःचा जीव धोक्यात घालून काम करत आहे. परंतु ह्या दोन्ही गोष्टी, कारण नाण्याच्या दोन बाजू असतात आणि त्या दोन्ही बाजूंना आम्ही लोकांनी काम केलं पाहिजे, कारण आमची जी काय तलवार आहे ही दुधारी तलवार असली पाहिजेत, नाही का. आणि समाजामध्ये आम्ही काम करत असताना फक्त एक गोष्ट केली पाहिजे की आम्ही निपक्षपणे काम केलं पाहिजेत. प्रेस रिपोर्टर असताना हा माझा नातेवाईक आहे म्हणून त्याची बातमी आम्ही अशी लावू किंवा तशी लावू, नाही, तो चुकला आहे ना तर त्याची आम्ही बातमी तशीच लावणार, नाही का. आणि निश्चितच हे काम इथून पुढे चालू राहणार आहे आणि समाजामध्ये जे काही सामाजिक काम करतात यांच्यासाठी आम्ही नेहमी तत्पर असणार आहे.
आज दर्पणचा वर्धापन दिन आणि त्यानिमित्ताने पत्रकार दिनानिमित्त आज केवळ पत्रकारांनाच नाही तर बाकी सर्व समाजातील समाजसेवक असतील, क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणारे मुलं असतील, त्यांचे शिक्षक असतील, या सर्वांचा सन्मान आदरणीय सुखदेवजी भालेराव यांच्या एकता सन्मान पुरस्काराने केला गेला. आणि हा खरोखरच आजचा दिवस महत्त्वाचा होता आणि त्यातले व्यक्ती पण Nashik शहरामधल्या, Nashik जिल्ह्यामधल्या अत्यंत महत्त्वाच्या आणि समाजासाठी काहीतरी आशा देणाऱ्या अशा व्यक्तींचा सन्मान हा भालेराव साहेबांनी सुरू केला. आणि आज त्याला जवळजवळ 7 ते 8 वर्ष होते हा कंटिन्यू हा सन्मान ते पुरस्कार ते देत आहेत. आणि कोणताही पुरस्कार एवढ्या वर्ष जेव्हा तो चालू राहतो तेव्हा त्या पुरस्काराला एक महत्त्व प्राप्त होतं. आणि असा Nashik जिल्ह्यातला सर्वसमावेशक आणि सन्मानित पुरस्कार ज्या पत्रकारांना मिळाला आहेत, त्यात रामसिंग बावरी असतील, इतर वरिष्ठ पत्रकार असतील, तर हा खरोखर पुरस्कार हा सामाजिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे. आणि इतर पुरस्कारांसारखा हा पुरस्कार नाही, हा थोडा वेगळा पुरस्कार आहे. आणि तो ज्यांना मिळाला आहे त्या सर्व सन्मानार्थी पुरस्कार अर्थींचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि हा पुरस्कार असाच पुढे चालू राहो, याची पण शंभरी पार हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो.
या कार्यक्रमाचे संयोजन सुखदेव भालेराव यांनी केले तर संतोष फसाटे यांनी सूत्रसंचालन केले. या सोहळ्याला खुला रंगमंचाच्या विद्यार्थ्यांनी मोबाईलच्या दुष्परिणामांवर आधारित नाटिका सादर करत सामाजिक संदेश दिला. करणसिंग बावरी यांच्या या यशाबद्दल दक्ष न्यूजचे संपूर्ण परिवार आणि वाचक वर्गात आनंदाची लहर पसरली आहे. त्यांचे कार्य आगामी काळातही समाजाला दिशा देणारे ठरेल अशी आशा व्यक्त होत आहे. दर्पण पुरस्कार हा त्यांच्या पत्रकारितेतील उल्लेखनीय योगदानाची साक्ष देणारा आहे. दक्ष न्यूजचे संपादक करणसिंग बावरी यांना यशस्वी भविष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. शुभम आहिरे, दक्ष न्यूज, Nashik.